गिरीश महाजन हाय हाय, गिरीश महाजन हाय हाय, गिरीश महाजन हाय हाय, गिरीश महाजन हाय हाय, गिरीश महाजन हाय हाय.
पार्काच्या ठिकाणी
शिवाजी महाराज की जय.
अरे वरती नका भेगा.
छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा. अरे तुमचं
शिवस्मारकाच्या ठिकाणी बाया नाचवणाऱ्या मंत्री महोदयांचा. अरे ओ नगरपालिका में
धिक्कार असो, धिक्कार असो.
अरे आडी लागणार नाही तरी लागेल.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
उपस्थित सर्व शिवप्रेमी बांधवांनो, नातं काय? कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा. अरे थांबा रे, जाम करा. बसा, बसा खाली.
नाही, ते आले उभे पाहिजे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आम्ही म्हणू, माफी मागो, माफी मागो. तुम्ही म्हणायचं, गिरीश भाऊ माफी मागो, माफी मागो, माफी मागो, गिरीश भाऊ माफी मागो, माफी मागो, माफी मागो, गिरीश भाऊ माफी मागो, माफी मागो, माफी मागो, गिरीश भाऊ माफी मागो, माफी मागो, माफी मागो.
घडला आणि काय नेमकी आपली मागणी आहे?
काल इथं दहीहंडीचा कार्यक्रम माननीय विद्यमान मंत्री यांनी घेतलेला आहे. खरं म्हणजे कार्यक्रम घेण्याबद्दल आमचं कोणाचंही दुमत नाही आहे. दहीहंडीचा कार्यक्रम व्हायला पाहिजे, आम्ही त्याच भावनेचे आहे. पण ज्या पद्धतीनं नियोजन केलं गेलं आणि ज्या ठिकाणी नियोजन केलं गेलं, ह्या दोन गोष्टी इथं चुकीच्या घडलेल्या आहेत. खरं म्हणजे इथं ही जी जागा आहे, या जागेवर आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक इथं उभारण्यात येत आहे आणि ह्या जागेवर दहीहंडीचा कार्यक्रम घेणं आणि मुंबईसारख्या ठिकाणून एक बारबालासारख्या महिलांना इथं आणून ते नाचवणं हा निंदनीय प्रकार इथं घडलेला आहे. एकाकडे देशाचे पंतप्रधान मालवण येथे झालेल्या घटनेबद्दल 100 वेळा नतमस्तक होऊन माफी मागता, ह्या देशाची ह्या जनतेची माफी मागता आणि त्यांचा चेला ह्या जामनेर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून इथं बायकांना आणून नाचवतो, हे ह्या देशाचं नव्हे, महाराष्ट्राचं नव्हे, तर सगळ्यात पहिले ह्या जामनेर शहराचं दुर्दैव आहे. ह्या जनतेने यांना भरघोस मतानं यापूर्वी निवडून दिलेलं आहे. आज ह्या लोकांना मान खाली, शर्मेनं मान खाली घालायची वेळ आलेली आहे की अशा माणसाने अशा पद्धतीनं अशा या दिवशी असा प्रकार घडवणं हे फार निंदनीय आहे. तर सर्वप्रथम मी त्यांनी ह्या जनतेची माफी मागावी आणि मी प्रशासनाला विनंती करेल की ह्या घटनेच्या बद्दल त्यांनी गुन्हा नोंदवण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
नगरपालिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ चौकामध्ये आणि नियोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या ठिकाणी GM फाउंडेशनच्या वतीने राज्याच्या मंत्र्यांनी या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं होतं. या दहीहंडीचं आयोजन करताना पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनाने त्यांना या व्यतिरिक्त 2 जागा या ठिकाणी सुचवल्या होत्या आणि प्रशासनाने त्या जागा सुचवल्या असताना त्यांना सांगितलं होतं की जर आपण या ठिकाणी हा प्रोग्राम घेतला तर जामनेरकरांचं आणि नागरिकांची फार मोठी गैरसोय होईल, अनेकांना अडचणीचं होईल, आम्हालाही ही व्यवस्था करताना खूप अडचणीचं होईल. पण असं असतानाही या ठिकाणी निव्वळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी या ठिकाणी ह्या कार्यक्रम ठेवून या ठिकाणी नृत्यांगना नाचवून एक प्रकारे पेशवाईचा हा कुटील डाव या ठिकाणी मंत्री महोदयांनी या ठिकाणी केला. या घटनेचा एक शिवप्रेमी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना माझं प्रेरणास्थान सर्व काही मानणारा एक छत्रपतींचा मावळा म्हणून मी या गोष्टीचा निषेध करतो. आणि या ठिकाणी ज्या वेळेला या नृत्यांगनांचा कार्यक्रम झाला त्यावेळेला त्या नृत्यांगनांचे संवाद असतील किंवा त्या नृत्यांगना ज्या प्रकारे मंत्री महोदयांना खुश करण्यासाठी या ठिकाणी बोलत होत्या आणि त्या ठिकाणचा सर्व माहोल आपण बघितला असेल तो किती अतिशय या महाराष्ट्राच्या संत परंपरेला अध्यात्मेला न शोभणारा असा हा प्रकार होता. यापेक्षाही कठीण विषय असा होता की हा प्रोग्राम सुरू होण्याच्या आत या ठिकाणी त्यांच्याच आयोजकामधील एका कार्यकर्त्याला गंभीर दुखापत झाली, म्हणजे दहीहंडी लावताना त्या ठिकाणी दुखापत झाली आणि तो कार्यकर्ता ICUमध्ये भरती असतानासुद्धा या ठिकाणी तो कार्यकर्ता आपल्या वेदना, आपल्या असह्य वेदना त्या ICUमध्ये भोगत असताना या ठिकाणी मंत्री महोदय आपला कार्यक्रम पूर्ण करण्याच्या तयारीमध्ये होते. या सर्व घटनेचा मी या ठिकाणी निषेध करतो. तसंच महायुती सरकारच्या माध्यमातून मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील पुतळा जो ध्वस्त झाला किंवा जे ज्या प्रकारे या ठिकाणी राजकारण महायुतीच्या माध्यमातून शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचं या ठिकाणी होत आहे, त्याचाही मी या ठिकाणी निषेध करतो. कालच मोदी या ठिकाणी राज्याची माफी मागतात, छत्रपतींच्या पुतळ्याजवळ मी नाक घासतो असं बोलतात आणि त्याच वेळेला त्यांच्याच एक मंत्री महोदय या ठिकाणी छत्रपतींच्या स्मारकाच्या जवळ अशा प्रकारे नृत्यांगनांना नाचवून परत एकदा शिवप्रेमींच्या भावना दुखावण्याचा प्रकार करतो. हे फार निषेधार्थ आहे. या सर्व गोष्टीचा मी निषेध करतो.
मंत्र्यांनी माफी मागावी का, काय सांगाल?
मंत्र्यांनी 100% या ठिकाणी माफी मागावी. या देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्या चेलाचपाट्याकडनं जे चुकी झाल्या त्या चुकीबद्दल आणि ते त्या प्रोग्रामला हजर होते त्या पुतळा पडण्याच्या, त्या संदर्भात त्यांनी जाहीर माफी मागितली, संपूर्ण भारतवासियांची जाहीर मागितली. किमान नामदार गिरीश महाजन यांना जर खरंच शिवप्रेम असेल आणि खरंच जर ते शिवप्रेमी असतील तर त्यांनी या तालुक्याची नव्हे तर संपूर्ण शिवप्रेमींची या ठिकाणी जाहीर माफी मागावी. छत्रपतींच्या पुतळ्यासमोर त्यांनी नतमस्तक व्हावं एवढं त्या ठिकाणी सांगतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
शहरामध्ये अतिशय निंदनीय घटना घडली, कारण जामनेर शहराला मेन चौक असताना इथे 6-6 घंटे लोकांना त्रस्त केला गेला, रस्ता बंद केला गेला आणि लाईनसुद्धा 12 घंटे बंद होती. म्हणजे जनतेच्या भावनेशी खेळण्यात जात आहे आणि इथे बारबाला आणून सण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नाचवलं जातं, म्हणजे शिवाजी महाराजांचा मोठा अपमान होतो आहे. तसं 8 महिन्या अगोदर पुतळा झाला, त्या पुतळ्याचं उद्घाटन केलं गेलं, त्या 8 महिन्यामध्ये तो पुतळा पडतो म्हणजे किती शर्मेची बाब आहे. म्हणजे पुतळा करत असताना त्याच्यासुद्धा हे दलाली खातात, एक नंबरचे दलाल झालेले आहेत हे महाराष्ट्राचे.
कालच्या घटनेनुसार तुम्हाला वाटतं का मंत्री महाजनांनी जो आहे तो माफी मागायला हवी, जनतेची
माफी मागितली पाहिजे, कारण तिचं कारणच असं आहे की बा जनतेच्या भावना दुखवल्या जातात की महाराजांचा पुतळा तिथं बनतोय, तिथं आपण बारबाला नाचवतोय, याच्यासारखं दुःख कोणतं आहे?
त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
100% त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे आणि महाराष्ट्रातली जनता त्यांना माफ करणार नाही.